नमस्कार मित्रो, जागतिक अभिजात साहित्याचा फेरफटका वाचनवाटा. आदिनाथ चव्हाण यांनी लिहिलेलं हे पुस्तक आपण क्रमशः वाचतो आहोत. आजचं पुस्तक आहे काळी. मूळ पुस्तक आहे the good अर्थ. मूळ लेखक पर्ल बक, अनुवाद भारती पांडे, प्रकाशक आहेत मेहता पब्लिशिंग हाऊस. डोळा सपान पाहतो, काटा पायात रुततो. स्वप्न पाहण्याचा माणसाचा अधिकार कोणीच हिरावून घेऊ शकत नाही, अगदी गुलामाचा सुद्धा. जसा एखादा श्रीमंत स्वप्न जोजवतो तशी ती भिकाऱ्याच्या किंवा एखाद्या गरिबाच्या डोळ्यांमध्येही वस्तीला असू शकतात. स्वप्नांना वास्तवात आणण्याचं भाग्य प्रयत्नांचं आणि कष्टाचं शिंपण करणाऱ्यांनाच लाभतं. स्वप्न प्रत्यक्षात उतरवताना होणाऱ्या यातना सोसण्याचं बळ ज्याच्या ठाई आहे तो यशस्वी होतोच. अर्थात हे यश बहुतांश वेळा आर्थिक असतं, भौतिक असतं. त्याला हवं ते सुख समाधान त्यातून मिळतं का, या प्रश्नाचं उत्तर बऱ्याचदा नकारार्थी येतं. मग ही सारी यातायात कशासाठी, असा उद्विग्न करणारा सवाल मृत्यूशय्येवरील माणसाच्या मनाला कुरतडत राहतो. दारिद्र्याला मातीत गाडून त्यावर पाय ठेवत विजयी ललकारी देणाऱ्यांनाही आनंदाचे डोही, आनंद तरंग अशी अवस्था का बरं लाभत नसावी? प्रश्न कठीण आहे. त्याचं उत्तर एका वाक्यात देता येण्यासारखं नाहीच. शिवाय येणारं कोणतंही उत्तर सापेक्षच असेल. चक्रधर स्वामींच्या लीळाचरित्रातल्या हत्तीच्या गोष्टीसारखंच प्रत्येक आंधळ्याला हत्ती वेगळाच वाटतो, कारण प्रत्येकजण त्याच्या त्याच्या नजरेतून हत्ती पाहत असतो, जोखत असतो. प्रत्येकाचा आपला आपला दृष्टांत असतो. त्याचं स्वरूप ज्याच्या त्याच्या वकुबानुसार ठरतं. सुखाची गत तशीच तर असते. पैसा नसला तरी ते मिळू शकतं आणि बख्खळ पैसा असला तरी ते मिळेलच याची खात्री कोणी द्यावी? मनाचा विषमाशी असलेला झगडाच संपलेला नसेल तर समाचं आधान असलेलं समाधान मिळावं तरी कसं? एक मिळवायला जावं तर दुसरं हरवतं. चीनमधल्या एका दरिद्री गावात राहणाऱ्या शेतकरी कुटुंबातील वांगलुंग आणि त्याची बायको ओलान हेही स्वप्न पाहतात. ती प्रत्यक्षात आणण्यासाठी रक्त ओकेपर्यंत राबतात. यथावकाश श्रीमंती ही त्यांच्या पायाशी लोळण घेऊ लागते. श्रीमंत होता होता दारिद्र्यात असताना सांभाळलेल्या नीतिमत्तेचा बाजार मात्र उठतो. अशा वेळी सुख कसं लाभावं? ते तर दूर दूरच धावत राहतं. पुढं स्वार्थी पोरांच्या अप्पलपोटेपणामुळे कमावलेलं सारं गमावण्याची नौबत येऊन उभी ठाकते.
मग मरणाची वाट पाहणाऱ्या वांगलुंगनं आयुष्यभर एवढा उटारेटा करून मिळवलं तरी काय, असा प्रश्न उभा राहतो. आयुष्य सरलं तरी प्रश्न उरतातच शेवटी. ही आणखी एक कटकट. ही कथा आहे आपल्या शेजारच्या महाकाय चीनमधली. अर्थात हा देश महासत्ता नव्हता त्या काळातली, म्हणजे 20व्या शतकाच्या प्रारंभीची. पर्ल बक या अमेरिकी लेखिकेची ही कादंबरी. The good अर्थ हे तिचं नाव. पर्लनं चिनी शेतकऱ्याचं हालाखीचं जीवन जवळून पाहिलं. ही अमेरिकी मिशनरी दाम्पत्याची पोर चीनमध्येच लहानाची मोठी झाली. तिथलं दारिद्र्य, कमालीची विषम व्यवस्था पाहून ती अस्वस्थ झाली. शेतकऱ्याचं अवघं जीवन दैन्य दारिद्र्यासह तिनं the good अर्थमध्ये तटस्थपणे चितारलं. अमेरिकी वाचकांसाठी हे विश्वच वेगळं होतं, थक्क करणारं होतं. ही कादंबरी सन 1931मध्ये प्रसिद्ध झाली आणि बघता बघता लोकप्रिय झाली. सर्वाधिक विक्री होणाऱ्या पुस्तकांच्या यादीत सलग 2 वर्ष अव्वल स्थानी राहिली. 1932मध्ये प्रतिष्ठेच्या पुलित्झर पुरस्कारानं तिच्या यशाला चार चांद लावले. भारती पांडे यांनी मराठीत काळी या नावाने केलेल्या या पुस्तकाचा अनुवाद सरस उतरला आहे. त्यांनी केलेली मराठी शब्दांची सहज सुंदर निवड कौतुकास्पद. मरियाईच्या फेऱ्यासारखं सातत्यानं शेतकऱ्याच्या आयुष्यावर झाकोळ आणणाऱ्या दुष्काळाच्या आगमनाचं वर्णन पर्ल बकनं ताकदीनं केलं आहे. एकदा दैवानं एखाद्याकडे पाठ फिरवली की पुन्हा सुदैव त्याच्याकडे बघतच नाही म्हणतात. पाऊस वेळेवर झाला नाही. आकाश रोज नव्या तेजानं आणि नव्या दमानं चमकत राहिलं. सुकलेल्या तहानलेल्या धरतीकडं पाहण्याचं पावसानं नाकारलंच होतं जणू. पहाटेपासून पहाटेपर्यंत एकही ढग नसायचा आणि रात्री तारे आपल्या क्रूर सौंदर्यानिशी चमकत राहायचे. वांगलुंग सर्व ताकद लावून आपल्या शेताची मशागत करीत होता, तरी शेतं सुकलीच. वसंताच्या येण्यासरशी मोठ्या उत्साहानं उगवून आलेले गव्हाचे कोवळे कोंब आकाशातून किंवा भुईतून काहीच मदत मिळत नाही हे पाहून वाढायचं थांबून स्तब्ध झाले होते. मग हळूहळू सुकून कोरडे पडले होते, एका वांझ सुगीसारखे. उपेक्षा आणि अवहेलना हा तर गरिबांना न मागता मिळणारा दागिना. त्यामुळे रोजचं जगणं नरक तर होतंच, पण हेच नित्य जगणं आहे याचं आयुष्यभर मस्तिष्कात साकळलेलं भान माणसाला गुलामापेक्षाही बत्थड बनवतं. त्यातून स्त्रियांचं स्थान तर आणखी पाताळात घसरलेलं. एक वस्तू, मूल जन्माला घालण्याचं रांधण्याचं यंत्र एवढीच तिची ओळख. राब राब राबून हाडाची काडं करणाऱ्या ओलांचं जीनही असंच.
एका बड्या जमीनदाराच्या घरातली वडिलांनी विकलेली ही गरीब कुरूप दाशी. वांगलुंगचे वडील त्याचं लग्न या दाशीशी ठरवतात तेव्हा त्यानं तिला पाहिलेलंही नसतं. त्याच्या मनातल्या स्वप्नसुंदरीशी ती मेळ खाईल का याचीच धास्ती त्याला असते. झोपडीत आयुष्य घालवलेल्या वडिलांच्या सुनेबाबतच्या अपेक्षांच्या यादीत मात्र फार तरुण नको, सुंदर तर अजिबात नको असा रोकडा फासा टाकलेला असतो. ते कठोर भाषेत वांगलुंगला सुनावतात. सुंदर बाई घेऊन काय करायचंय? आपल्याला अशी बाई पाहिजे जी घर सांभाळेल, शेतात काम करेल आणि काम करता करता मुलं जन्माला घालेल. हे सगळं काय एखाद्या नटव्या सुंदरीकडून होणार आहे? ती सतत तिच्या रूपाचा, तिला शोभून दिसणाऱ्या कपड्या लत्त्यांचा विचार करीत बसेल. नको नको, काही नको, आपल्या घरात सुंदर बाई नको. आपण शेतकरी माणसं, शिवाय मोठ्या घरातल्या सुंदर दाशी कुणी हाताळल्याखेरीज मोठ्या होतात का? सगळे कुमार साहेब तिच्याशी खेळून तृप्त झालेले असतात. एखाद्या कुरूप बाईजवळ पहिला असणं एखाद्या सुंदर बाईजवळ शंभरावा म्हणून जगण्यापेक्षा चांगलं नाही का? आणि तुला काय वाटतं रे, तुझे कामाधामाचे खडबडीत हात कोण्या सुंदर बाईला रुचतील एखाद्या साहेबाच्या मऊ गुबगुबीत हातापेक्षा? गरिबी माणसाला किती कडवट बनवते ना? असे रोकडे संवाद कादंबरीत पदोपदी येत राहतात. दारिद्र्याची झालर गडद करीत राहतात. लेखिका त्यावर भाष्य करत नाही. निष्णात छायालेखक आपल्या कॅमेऱ्यात तटस्थपणे जे आहे ते टिपत राहतो, तसं लेखिका चिनी शेतकरी दाम्पत्याचं, कुटुंबाचं, आजूबाजूच्या स्वार्थी माणसांचं जिनं दाखवत राहते. त्यामुळे विषयाची दाहकता आणखी वाढते, आपल्या अंगाशी येते, अस्वस्थ करते. ही कादंबरी रसरशीत ग्रामीण बोलीनं आणि झटकेबाज तिखट संवादाने नटलेली आहे. त्यामध्ये कृषी संस्कृतीतील उपजत परंपरागत शहाणपण पुरेपूर उतरलं आहे. लेखिका तिथल्या ग्रामीण जीवनाशी किती समरस झाली होती याचा प्रत्यय त्यावरून यावा. भारत काय किंवा चीन काय, सगळीकडचा शेतकरी सारखाच. त्याची दुःख सारखी, त्याचं शोषण सारखं आणि त्याचं प्राक्तनही सारखंच. दारिद्र्य हा जणू जगभरातल्या शेतकऱ्यांचा स्थायी भावच. दारिद्र्याची राख झटकून ताठ उभे राहणारे विरळाच. वांगलुंग आणि त्याची ओलान त्यापैकीच एक.
ओलान मुलं जन्माला घालता घालता वांगळुंगबरोबर शेतात राबते. पुढं दुष्काळातून उगवलेल्या भुकेच्या राक्षसामुळे त्यांच्या हाडाची काडं होतात. आजूबाजूला लोक टाचा घासून मरत असताना हे कुटुंब मात्र शेती आणि घर वगळता सारं किडूक मिडूक विकून शहरात आयुष्य काढायला जातं. तिथं वांगलुंग रिक्षा ओढतो. ओलान आणि मुलं भीक मागतात. शहरातल्या पोशाखी माणसाच्या विश्वात ते अक्षरशः बांडगुळासारखं जिनं जगतात. एकदा शहरात आलेल्या भुकेल्यांची दंगल उसळते. लोक श्रीमंतांच्या घरात शिरून लुटमार करतात. वांगलुंग आणि ओलान ही त्यात सामील होतात. भुकेला नीतिमत्ता कळत नसते. वांगलुंगला पैशाचं गाठोडं हाताशी लागतं तर ओलानला जड जवाहीर मिळतात. ही लूट घेऊन ते गावी परततात आणि आणखी जमीन विकत घेतात. गडी माणसं ठेवतात, श्रीमंत होतात. शेवटी तरुणपणात दडपल्या गेलेल्या वांगलुंगच्या इच्छा वासना जागृत होतात. ओलांकडील शेवटचे उरलेले दोन दागिने विकून तो लोटस नावाची रखेल विकत घेतो. फसवल्या गेलेल्या ओलांचा मृत्यू होतो. संकटात एकत्र असणारी माणसं पैसा हातात खेळू लागल्यावर स्वार्थी कशी होतात, या जागतिक प्रश्नाचं उत्तर अद्याप कोणालाच सापडलेलं नसावं ना? नंतर मृत्यूशय्येवर पोहोचलेल्या वांगलुंगची मुलं आणि त्यांच्या बायका त्याची शेती विकून पैसे वाटून घेण्याच्या मागं लागतात. जमिनीला आई मानणाऱ्या वांगलुंगच्या दृष्टीनं हे पाप असतं. त्याचा दारिद्र्याकडून सुरू झालेला प्रवास श्रीमंतीपर्यंत पोहोचतो खरा, पण त्याला काळी झालर लागलेली असते ती अधपतनाची. पर्ल बक चीनमधील नानकिंग विद्यापीठात इंग्रजी साहित्याची प्राध्यापक म्हणून रुजू झाली होती. विद्यापीठातील निवासस्थानाच्या पोटमाळ्यावर दररोज तिची लेखन समाधी लागायची. ते साल होतं 1929. या एका वर्षात तिनं the good अर्थ लिहून हातावेगळी केली. पुढं घडला तो वाङ्मय क्षेत्रातला इतिहास होता. सर्वाधिक खपाच्या यादीत ही कादंबरी चमकत राहिलीच, पण त्याचबरोबर सर्वाधिक परकीय भाषात अनुवादित होण्याचा बहुमानही तिला लाभला. खुद्द चीनमध्ये मॅन्ड्रिनसह 7 स्थानिक भाषात ती उपलब्ध आहे. या कादंबरीबद्दल पर्लनं म्हटलं होतं, कथानकाचा निश्चित आराखडा माझ्या डोळ्यापुढं नव्हता. होता तो फक्त एक चिनी शेतकरी, त्याची बायको आणि जमीन. या साऱ्यांवर होणाऱ्या कमालीच्या अन्यायामुळे मी पेटून उठले होते. त्यातूनच हे कथानक साकारलं. नंतर माझ्या लक्षात येत गेलं की ही गोष्ट शेतकऱ्याच्या बाबतीत जगाच्या पाठीवर कुठंही घडू शकते. म्हणून तर ही कहाणी सर्वव्यापी ठरते. शंभरीच्या उंबरठ्यावर उभी असलेली ही साहित्यकृती कालजयी ठरण्याचंह शंभरीच्या उंबरठ्यावर उभे असलेली ही साहित्यकृती कालजयी ठरण्याचंही ते एक कारण. पुलित्झर पाठोपाठ पर्ल बकला साहित्यातलं नोबेलही मिळालं. त्यात अर्थातच the good अर्थचा वाटा सिंहाचा. 1937मध्ये the good अर्थवर त्याच नावाचा चित्रपट आला. या कृष्णधवल चित्रपटात जर्मन अभिनेत्री लुईज रेनरनं ओलांची तर अमेरिकी अभिनेता पॉल मुनीनं वांगलुंगची भूमिका साकारली. त्या वर्षीचा उत्कृष्ट अभिनेत्रीचा ऑस्कर पुरस्कार लुईस रेनरनं पटकावला. शिवाय उत्कृष्ट छायालेखनावरही ऑस्करची मोहर उमटली. एकूण जागतिक साहित्य आणि कलाविश्वात वांगलुंग आणि ओलान या शेतकरी दाम्पत्याची कहाणी अजरामर ठरली. अरे संसार संसार चित्रपटातील कवी विठ्ठल वाघ यांचं काळ्या मातीत मातीत तिफन चालते हे गाणं तुम्ही ऐकले का? ऐकलं नसेल तर यूट्यूबवर जाऊन जरूर ऐका. शेती आणि शेतकऱ्याच्या कष्टाच्या जिन्याचं सार सांगणाऱ्या या अजरामर गीताला सुरेख शब्दकळा लाभली आहे. मराठी काव्यविश्वातला लखलखता अलंकारच जणू. कोणाही मराठी प्रेमीला आपल्या भाषेच्या अक्षरवैभवाचं कौतुक वाटावं अशी याची रचना. संगीत तर इतकं सुरेल नि सुरेख की अंगात लय भरल्यासारखे होते. एकदा हे गाणं ऐकलं तर पुढले 4 दिवस तरी ते गुणगुणत राहाल हे नक्की. महाराष्ट्रातला कोणी पांडुरंग असो की चीनमधला वांगलुंग, त्याच्या कष्टमय जिन्याचं वर्णन हे गाणं करतं. या गीतातल्या या काही ओळी. काळ्या ढेकळात डोळा हिरवं सपान पाहतो, काळ्या ढेकळात डोळा हिरवं सपान पाहतो, डोळा सपान पाहतो, काटा पायात रुततो, काटा पायात रुतता, लाल रगात सांडत, लाल रगात सांडत, हिरवं सपान फुलत. म्हणजे हिरवं सपान फुलवायचं असेल तर पायात काटा रुतवून घ्यावाच लागतो. तर हेच तर आहे मानवी आयुष्याचं सार. धन्यवाद.